हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही एक्झाममध्ये गणितामध्ये आउट ऑफ मॅक्स मार्क्स कसे घ्यायचे, गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स कसे घ्यायचे, ओके, आउट ऑफ मार्क्स कसे घ्याय कसे घ्यायचे याबाबत मी तुम्हाला इथे गाईड करणार आहोत. ठीक आहे, मला ऑलरेडी तलाठी भरती दोन हजार एकोणीस आणि तलाठी भरती दोन हजार तेवीस दोन्ही एक्झाममध्ये गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळालेले आहे. पन्नासपैकी पन्नास गुण मिळाले, पन्नासपैकी पन्नास गुण गुण मिळाले आहे. ठीक आहे, इथे माझं सिलेक्शन झालं होतं, इथे सिलेक्शन झालं नव्हतं. इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कटल्यामुळे जॉईनिंग मिळाली नाही, जॉईनिंग मिळाली नाही. त्यानंतर मी आणखी दोन एक्झाम दिल्या, पोस्टमन पोस्टमन आणि एम टी एस आणि एम टी एस. ठीक आहे, दोन्ही पण एक्झाम मी क्रॅक केल्या आणि दोन्ही एक्झाममध्ये मला अडतीस चाळीसपैकी अडतीस अडतीस गुण भेटले गणितामध्ये. ठीक आहे, या पण एक्झाममध्ये भेटले आणि या पण एक्झाममध्ये भेटले. माझं नाव आहे pravin nikure, pravin nikure. ठीक आहे, तलाठी मी आतापर्यंत तलाठी, एम टी एस आणि पोस्टमन या एक्झाम क्रॅक केलेल्या आहे. ठीक आहे, आता मी ऑलरेडी स्वतः या स्वतः गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये पैकीच्या पैकी गुण घेतले आहे, त्यामुळे मी पैकीच्या पैकी गुण घेण्यासाठी किंवा आउट ऑफ मार्क्स घेण्यासाठी तुम्हाला इथे गाईड करणार आहोत. ठीक आहे, आशा करतो माझ्या या नॉलेजचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल आणि तुम्हाला पण पैकीच्या पैकी गुण मार्क मार्क्स मिळेल. ठीक आहे, थोडं माझे माझे गुण बघून घ्या प्रत्येक पोस्ट वाईज, म्हणजे प्रत्येक एक्झाममध्ये कोणकोणत्या एक्झाममध्ये मी या तीन एक्झाम क्रॅक केल्या आणि इथे घटक आहे, तुम्ही गुण माझे एकदा चेकआउट करून घ्या किती किती आहे. तर इथे मला भेटले होते नव्वद, पोस्टमनमध्ये नव्वद भेटले होते शंभरपैकी, पोस्टमनमध्ये शंभरपैकी नव्वद, एम टी एसमध्ये अठ्ठ्याऐंशी शंभरपैकी, तलाठी दोन हजार एकोणीसमध्ये एकशे चौऱ्याहत्तर दोनशेपैकी. ठीक आहे, चला ते दोन हजार तेवीसच्या याच भरतीमध्ये तलाठीच्या एकशे त्र्याहत्तर दोनशेपैकी भेटले होते, परंतु तेवीसचा माझा रिझल्ट रिझल्ट नाही आला. ठीक आहे, चला नेक्स्ट घटकने एकदा मार्क्स बघून घ्या. ओके, चला, आणि हां, या पण मी ही एक्झाम क्रॅक नाही केली, या त्याच्या टायर टू दिल्या होत्या या एक्झामच्या. ठीक आहे, S S C M T S दोन हजार एकोणीस टियर टू दिली होती, R R B N T P C दोन हजार एकोणीस लेवल फाईव्हची टियर टू, लेवल थ्रीची टियर टू, लेवल टूची टियर टू या एक्झाम्स मी दिलेल्या होत्या. ठीक आहे, चला, हां, आता मेन विषय आहे की गणितामध्ये पैकीच्या पैकी गुण कसे घ्यावे, कोणत्याही एक्झाममध्ये गणित या विषयामध्ये पैकीच्या पैकी गुण कसे घ्यावे किंवा मी कसे गुण मिळवले त्याचं तुम्हाला इथे गायडन्स करणार आहोत. अगदी प्रॉपरली एक एक छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत मी इथे डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, थोडं ब्राईटनेस जास्त वाटत असेल थोडं मी कमी करून घेतो.
ganitamdhe paikichya paiki gun kase ghyave माझं ॲनालिसिस मी तुम्हाला इथे सांगतो. ठीक आहे, मी कशा पद्धतीने ॲनालिसिस केला आहे, मी कशा पद्धतीने पैकीच्या पैकी गुण घेतले त्याबाबत मी इथे तुम्हाला इथे चर्चा करणार आहोत. ठीक आहे, सर्वात फर्स्ट आहे जास्तीत जास्त गुण घेण्या घेण्याचा प्रयत्न करा, ना की पैकीच्या पैकी. सुरुवातीला काय करा तुम्ही, जास्तीत जास्त गुण घेण्याचा प्रयत्न करा, ना की पैकीच्या पैकी. ओके, याचं कारण मी व्हिडिओ दरम्यान मी सांगतो तुम्हाला. ओके, चला, प्रॅक्टिस क्वेश्चन सॉल्व्ह करताना जे क्वेश्चन खूपच हार्ड असेल त्याला शेवटी सॉल्व्ह करा, जे क्वेश्चन खूपच हार्ड असेल त्याला सर्वात शेवटी सॉल्व्ह करा. कधी? प्रॅक्टिस करताना. ओके, आणि हीच सवय तुम्हाला एक्झामच्या वेळेस कामी पडेल. ओके, हेच तर कारण आहे ना, जर तुम्हाला जास्तीत जास्त गुण घेण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही जे हार्ड क्वेश्चन आहे ना ते शेवटी सोड सोडू शकता. जर तुम्हाला पैकीच्या पैकी गुण घ्यायचे असेल तेव्हा तुम्ही काय कराल, हार्ड क्वेश्चन लगेच सॉल्व्ह कराल. ओके, आणि त्यामध्ये तुमचा टाईम वेस्ट होईल, टाईम वेस्ट होईल. तर तुम्हाला असं करायचं नाही, काय काय करायचं तर हार्ड क्वेश्चन सर्वात शेवटी सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, आधी काय करायचं, जे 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 क्वेश्चन लवकर तुम्हाला सॉल्व्ह होते ते लवकर करून घ्यायचे आणि हार्ड क्वेश्चन शेवटी सॉल्व्ह करायचे, जेणेकरून तुमचा फोकस जास्तीत जास्त गुण घेणार राहील, जास्तीत जास्त क्वेश्चन बरोबर येण्यावर राहील. एक्झामला जेवढा वेळ जेवढा सिलेबस असतो त्यापेक्षा जास्त स्टडी करा. तुमच्या एक्झाममध्ये जेवढा सिलेबस दिलेला आहे त्यापेक्षा जास्त स्टडी तुम्ही इथे करायला पाहिजे. ओके, बुकमध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन्स हे बेसिकनुसार सॉल्व्ह करून दिलेले असतात, त्यांचा वापर करू नका. तुमच्या बुकमध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन बेसिकनुसार सॉल्व्ह करून दिलेले असतात, त्यांचा वापर करू नका. तर तुम्हाला काय करायचं, तर तुम्हाला ट्रिक्सनुसार करायचा अभ्यास, ट्रिक्सनुसार अभ्यास करायचा आहे. सॉरी, तुमच्या स्वतःच्या ट्रिक्स किंवा क्लासेस करून किंवा बुकमध्ये पण ज्या ट्रिक्स अवेलेबल असतील त्या ट्रिक्सनुसार तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. आता ट्रिक्स तुम्ही कुठूनही पाहू शकता, ट्रिक्स तुम्ही कुठून ट्रिक्स तुम्ही कुठून पण बघू शकता. बुकमध्ये असेल तर बुकमध्ये, किंवा मग क्लास केली असेल तर क्लासमध्ये, किंवा यूट्यूबवरून क्लास बघितले तर यूट्यूबवरून. मी मॅथ आणि रिझनिंग पूर्णच्या पूर्ण तुम्हाला यूट्यूबवर पण फ्री फ्रीमध्ये शिकवून दिलेलं आहे. ओके, चला नेक्स्ट, मॅक्सिमम क्वेश्चन्स ट्रिकने सोडवित. हां, मी माझं वक्तव्य स्वतःचं वक्तव्य इथं, मी जास्तीत जास्त क्वेश्चन ट्रिकने सोडत होतो, कारण एक्झाममध्ये खूपच कमी टाईम असतो, एक्झाममध्ये कमी टाईम असतो, त्यामुळे मी जास्तीत जास्त क्वेश्चन ट्रिकने सोडवण्याचा प्रयत्न करत करत होतो. जवळपास नाईंटी पर्सेंट क्वेश्चन मी ट्रिकने सोडत होतो. नंतर बघा, कॅल्क्युलेशन स्पीड वाढवण्यावर माझा जास्त फोकस होता. मी काय करतो, जास्तीत जास्त कॅल्क्युलेशन स्पीड वाढवण्यावर फोकस होता माझावाला. तुमची कॅल्क्युलेशन स्पीड जेवढी जास्त तेवढे लवकर क्वेश्चन सॉल्व्ह होईल व तुमचे क्वेश्चन सुटणार नाहीत. ठीक आहे, जेवढी जास्त तुमची कॅल्क्युलेशन स्पीड होईल तेवढ्या त्या प्रमाणामध्ये तेवढ्या लवकर तुमचा पेपर सॉल्व्ह होईल, तेवढ्या लवकर तुमचे क्वेश्चन सॉल्व्ह होईल. ठीक आहे, एक एक single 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 question तुमचे लवकर सॉल्व्ह होईल आणि असं करता करता पूर्णच्या पूर्ण तुमचे गणिताचे जेवढे तीस असो की पंचवीस क्वेश्चन असेल तेवढे सगळे क्वेश्चन तुमचे लवकर सॉल्व्ह होईल गणिताचे आणि बुद्धिमत्तेचे. ठीक आहे, चला. आणि हां, जे कॅल्क्युलेशन स्पीड वाढवण्यासाठी मी माझ्या यूट्यूबच्या पण बॅचवर तुम्हाला कॅल्क्युलेशन स्पीड कशी वाढवावी वाढवावी याचे पण व्हिडिओ मी टाकलेले आहे, चेकआउट करून घ्या माझ्या चॅनलवर जाऊन. ओके, चला आता मेन पार्ट आहे, मेन पार्ट आहे तुम्हाला याआधी याआधी काय सांगितलं होतं मी, का मी जास्तीत जास्त कोश सिलेबस जेवढा एक्झाममध्ये दिलेला आहे त्यापेक्षा जास्त कव्हर करायचो, जा जास्त स्टडी करायचो. तेच मी इथं डायग्राम डायग्राम म्हणू शकता का या चित्र चित्रित स्वरूपामध्ये मी इथे आणलेला आहे. ठीक आहे, बघा काय असतो एक्झाममध्ये येणारा सिलेबस तुमचा एवढाच असतो. ठीक आहे, आणि एक्झाममध्ये ऑल सिलेबस तुमचा एवढा आहे, एक्झाममध्ये येणारा सिलेबस तुमचा एवढा आहे, परंतु एक्झामचा सिलेबस एवढा आहे. ठीक आहे, चला डबल सांगतो, पुन्हा एकदा नसेल कुणाला समजलं तर पुन्हा एकदा सांगतो, रेडच पेन घेतो. ठीक आहे, चला पहा सांगतो, एक्झाममध्ये येणारा सिलेबस तुमचा एवढा आहे. ओके, आणि तुमचा सिलेबस एवढा आहे. एक्झाम तुम्हाला सांगते की एवढा सिलेबस करा, एवढा सिलेबस करा, मॅथ मॅथचं सांगतो, एवढा सिलेबस करा, किती गणिताचे एक्झाम सांगते तुम्हाला पंचवीस टॉपिक्स करा. ओके, एक्झाम सांगते पंचवीस टॉपिक्स करा आणि एक्झाममध्ये वास्तविकपणे बारा ते सतरा टॉपिक्सवर क्वेश्चन विचारते. ठीक आहे, एक्झाममध्ये वास्तविकपणे बारा ते सतरा टॉपिक्सवर क्वेश्चन विचारते. मग तुम्हाला फक्त आणि फक्त बारा ते सतरा टॉपिक्स करायचे आहे का? नाही, तुम्हाला करायचे आहे पंचवीस. ओके, आता फक्त पंचवीस टॉपिक करून चालणार का? पंचवीस टॉपिक केलं तर तुम्हाला ऑब्व्हियसली पंचवीस ते पंचवीस पैकी तेवीस चोवीस क्वेश्चन तुमचे बरोबर येईल. तुम्हाला काय करायचं आहे, जेवढा एक्झाममध्ये सिलेबस देऊन आहे ना त्यापेक्षा जास्त सिलेबस करायचा आहे. ठीक आहे, चला किती करायचे आहे, पस्तीस ते चाळीस टॉपिक्स करा. जेवढे सिल जेवढे टॉपिक आहे तुमच्या पुस्तकामध्ये जवळपास तेवढे, जे बिनकामाचे आहे ते सोडून द्या फक्त. ठीक आहे, एखाद्या एक्झाममध्ये एखाद्या टॉपिकवर क्वेश्चन विचारत नसेल तर जॉमेट्रीसारखा विषय आहे, बरेचसे क्वेश्चन विचारत नाही तर त्याला सॉर्ट करा, कमीत जॉमेट्री जॉमेट्री जॉमेट्रीमधले कमीत कमी टॉपिक करा, पण परंतु करा, जे विचारते ते करा. ठीक आहे, बघा तुम्हाला एवढा स्टडी करायचा आहे. ओके, चला पुन्हा हा टॉपिक मी रिपीट करतो. एखादी एक्झाम आहे, त्या एक्झाममध्ये एक्झाममध्ये मेन्शन केलं आहे की पंचवीस टॉपिक्स येईल. ठीक आहे, एक्झाममध्ये मेन्शन केलेलं असेल, मेन्शन नसेल केलं तर प्रिव्हियस इयर अनालिसिस करून तुम्हाला टॉपिक्स काढायचे आहे, त्यामध्ये पंचवीस टॉपिक्स असेल. ठीक आहे, आता पंचवीस टॉपिक्सवर प्रश्न विचारते का? नाही, एक्झाममध्ये वास्तविकपणे सतरा बारा ते सतरा टॉपिक्सवर प्रश्न विचारते, बारा ते सतरा टॉपिक्सवर प्रश्न विचारते, टॉपिक्सवर प्रश्न विचारते. ओके, म्हणजे तुम्हाला असं वाटेल की इथे फक्त तुम्हाला पंच इथे फक्त तुम्हाला पंचवीस टॉपिक करायचे आहे, वास्तविकपणे पंचवीस नाही, पंचवीसच नाही, तुम्हाला पंचवीसपेक्षा जास्त जवळपास पस्तीस ते चाळीस टॉपिक्स तुम्हाला करावे लागेल. ठीक आहे, का? इतरांपेक्षा जास्तीत जास्त जास्तीत जास्त गुण घेण्या घेण्यासाठी. ठीक आहे, आणि पैकीच्या पैकी गुण घेण्यासाठी मी दोन्ही एक्झाममध्ये याच पद्धतीने स्टडी केला होता. ठीक आहे, हेच पुन्हा मी तुम्हाला इथे मेन्शन केलं आहे. तुम्हाला एवढी स्टडी स्टडी करायचा आहे, केवढा एवढा स्टडी तुम्हाला करायचा आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये एक्झाम एक्झामचा सिलेबस एवढा असतो आणि वास्तविकपणे एक्झाममध्ये येते खूप कमी. ठीक आहे, चला, हे पस्तीस ते चाळीस टॉपिक्स आहे, हे आहे पंचवीस टॉपिक आणि हे आहे सतरा टॉपिक्स, की बारा ते सतरा. ओके, वास्तविकपणे एक्झाममध्ये फक्त आणि फक्त बारा सतरा टॉपिक्सवर प्रश्न विचारते आणि ॲक्च्युअलमध्ये सिलेबस तुमचा पंचवीस टॉपिकचा असतो, परंतु करायचं तुम्हाला एकदम दुप्पट दीडपटच स्टडी करायचा आहे. ठीक आहे, बघा एवढा स्टडी करायचा आहे तुम्हाला, पूर्णच्या पूर्ण सिलेबसपेक्षाही जास्त स्टडी करायचा आहे, जेणेकरून मधातला गोल तुमचा जास्त पक्का होईल. ठीक आहे, जेव्हा तुम्ही गणिताचे पस्तीस टॉपिक्स कराल, मी माझ्या बॅचमध्ये तुम्हाला चाळीस टॉपिक्स कव्हर करून दिलेले आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्ही इथले पस्तीस टॉपिक्स कराल, हे पस्तीस टॉपिक्स कराल, पस्तीस ते चाळीस टॉपिक्स कराल, एक मिनिट, हां, पस्तीस ते चाळीस टॉपिक्स कराल तेव्हा तुमचा आत्मनला गोल पक्का होईल, मेनवाले पंचवीस टॉपिक्स जास्त पक्के होईल आणि त्यापेक्षाही जास्त बारा ते सतरा टॉपिक्स तुमचे आणखी जास्त पक्के होईल. ठीक आहे, हे असं का घडते? हे पहा, सर्वात महत्त्वाचे टॉपिक आहे तुमचे बारा ते सतरा मेन मेन शेकडेवारीसारखे, प्रॉफिट अँड लॉस, नफा तोटा नफा तोटा म्हणा, सरासरी म्हणा आणि नंबर सिरीज वगैरे, असे मेन मेन टॉपिक तुमचे इथे येते, हे तुमचे जास्त पक्के होते. त्यानंतर हे तुमचे पक्के होते आणि हे सर्वात कमी पक्के होते. ठीक आहे, चला, आणि सर्वात लहान गोल हा सर्वात जास्त पक्का होईल. ठीक आहे, चला, हेच कारण आहे तुमचं, तुम्ही जेवढा जास्त सिलेबस कराल तेवढं, तुम्ही जेवढा जास्त सिलेबस स्टडी कराल त्या प्रमाणामध्ये तुमचा कोर सिलेबस म्हणजे मेन सिलेबस जास्त पक्का होते. ठीक आहे, चला नेक्स्ट, तुम्ही जेवढा जेवढे जास्त वाचाल तेवढे जास्त important point, I M P points लक्षात राहील, तेवढा जास्त कोर सिलेबस लक्षात राहील. तुम्ही जेवढं जास्त वाचन कराल, जेवढा जास्त स्टडी कराल त्या प्रमाणामध्ये तुमचा कोर सिलेबस त्या प्रमाणात तुमचा तेवढा जास्त तुमचा लक्षात राहील. ठीक आहे, जेवढं जास्त तुम्ही सिलेबस कव्हर कराल तेवढं जास्त तुमचा मेन मेन जो मेन जो कोर सिलेबस म्हणू शकता, मेन हिस्सा म्हणू शकता, तो तुमचा जास्त लक्षात राहील. ठीक आहे, बेसिक मेथडने क्वेश्चन सॉल्व्ह करण्याऐवजी ट्रिकने क्वेश्चन सॉल्व्ह करण्यावर भर द्या. ठीक आहे, चला बेसिक ऐवजी ट्रिकवर जास्त फोकस करा. जास्तीत जास्त टाईम कसा वाचेल यावर फोकस करा. तुमचा टाईम जास्तीत जास्त कसा वाचेल त्यावर फोकस करा. हा वाचलेला टाईम नंतर पेपरच्या एंडिंगला अशा क्वेश्चनसाठी वापरा जे की तुम्हाला अजिबात न येणारे क्वेश्चन आहे. जास्तीत जास्त टाईम वाचवण्याचा प्रयत्न करा आणि हा टाईम वाचलेला टाईम तुम्ही अशा क्वेश्चनसाठी द्या, असे क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी द्या जे की तुम्हाला अजिबात जमणार नाही, जमणार नव्हते. ठीक आहे, त्याला वाटल्यास तुम्ही बेसिक न सोडवा. मी एक्झाममध्ये सर्वात शेवटी आठ मिनिट देऊन एक क्वेश्चन सॉल्व्ह केला. ठीक आहे, आता मला वाटते ते तलाठी भरती दोन हजार एकोणीस एकोणीसमध्ये हो वाटते ते. आता मला आठ मिनिट गेले म्हणून ते लक्षात राहिला आणि एका एका क्वेश्चनने तुमचा रिझल्ट येतो. ठीक आहे, हे तुम्हाला पण चांगलंच माहीत आहे, हे नाही माहीत, दुसरं माहीत आहे वाक्य ते. एका एका क्वेश्चनने तुमचा रिझल्ट हुकतो हे वाक्य माहीत माहीत असेल माहीत असेल तुम्हाला. ठीक आहे, याचा अर्थ काय होते की तोच एक क्वेश्चन तुमचा बरोबर आला असता तर तुमचा रिझल्ट आला असता. ठीक आहे, चला नेक्स्ट. ऑलवेज रिमेंबर, नेहमी लक्षात ठेवा, मॅथ्समुळे तुमची स्मरणशक्ती वाढते. याचा फायदा अदर सब्जेक्टच्या स्टडीमध्ये होतो, खास करून रिझनिंगमध्ये. ठीक आहे, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की मॅथमुळे, गणितामुळे तुमचा तुमची स्मरण स्मरणशक्ती वाढते आणि त्याचा फायदा तुम्हाला अदर सब्जेक्टसाठी होतो, खास करून रिझनिंगसाठी. ठीक आहे, झालं इथं. गणितामध्ये काय काय करायचं ते तुम्हाला मी प्रॉपरली सगळ्या गोष्टी मेन्शन करून दिल्या. मेन गोष्ट काय लक्षाचे लक्षात ठेवायचे ते सांगतो एकदा पुन्हा. ठीक आहे, काय करायचं, तुमचा सिलेबस पहा, एखादी कोणतीही एक्झाम असेल, तलाठी तलाठी एक्झाम घ्या, कोणतीही घ्या, पोस्टमन घ्या, एम टी एस घ्या, एक अंदाज पकडता एक अंदाज पकडला, कोणतीही एक्झाम असो, ऑब्व्हियसली पंचवीस टॉपिकवर प्रश्न विचारले जाते. एक ॲव्हरेज पकडतो म्हटलं तर पंचवीस सव्वीस टॉपिक्सवर खास करून प प्रश्न विचारला जातो. परंतु तुमच्या एक्झामला, तुमच्या शिफ्टला पंचवीसच्या पंचवीस टॉपिकवर प्रश्न विचारत नाही. विचारते खरं म्हणजे बारा ते सतरा टॉपिकवर, बारा ते सतरा टॉपिकवर प्रश्न विचारते. ओके, मी असं म्हणू का पंचवीस टॉपिक आहे, पंचवीस टॉपिकवर प्रश्न विचारते, परंतु सतरा टॉपिक पकडा सरळ सरळ, सतरा टॉपिकवर तुमच्या शिफ्टला प्रश्न विचारले, सतराच्या सतरापासून पंचवीसपर्यंत अदर कोणत्या शिफ्टला प्रश्न विचारेल. ठीक आहे, याचा अर्थ सरळ सरळ पंचवीस टॉपिक तुम्हाला करायला पाहिजे. ओके, ठीक आहे, असं समजू. परंतु जर तुम्हाला जास्तीत जास्त गुण घ्यायचे असेल, जास्तीत जास्त मार्क जास्तीत जास्त मार्क्स घ्यायचे असेल तर तुम्हाला या पंचवीसपेक्षाही तुम्हाला समोर घुसावं लागेल, समोर जावं लागेल, तुम्हाला पस्तीस ते चाळीस टॉपिक्स कंप्लीट करावं लागेल. आता हे असं का बोलतो, जेवढा तुम्ही जास्त सिलेबस कराल तेवढा जास्त आतमधल्या गोष्टी तुमच्या सिलेबस लक्षात राहील. ठीक आहे, मेन सिलेबस तुमचा लक्षात राहील जास्तीत जास्त जेवढा तुम्ही जास्त कराल. ठीक आहे, जेव्हा तुम्ही पस्तीस चाळीस टॉपिक्स करता तर तुम्हाला चाळीसवं टॉपिक लक्षात नाही राहत, जे कमी महत्त्वाचं आहे ते टॉपिक नाही लक्षात राहत, महत्त्वाचं कोणतं आहे चाळीसच्या आधी केलेले ते जास्त लक्षात राहते, आणि जेव्हा तुम्ही पंचवीस करता तेव्हा हे जास्त लक्षात राहते. ठीक आहे, चला एवढंच मला इथे सांगायचं होतं. आणि हां, आपला व्हिडिओ इथे संपलेला आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर एक छोटंसं लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Okay, thank you. आणि हां, हा व्हिडिओ मी स्वतःच्या एक्सपिरियन्सवर आधारित बनवलेला आहे, स्वतःचा अनुभव, स्वतःचा स्वतः ज्या पद्धतीने मी गुण घेतले पैकीच्या पैकी त्या पद्धतींचा, त्या ट्रिक्सचा, त्या गोष्टींचा वापर करून मी इथे तुम्हाला व्हिडिओ प्रोव्हाइड केलेला आहे. Okay, thank you.